निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत अध्ययन अध्ययन क्षमता पडताळणी कृती कार्यक्रम आराखडा जो अध्ययन स्तर आपण निश्चित करत असतो. बघा, आपण वीस वीस मार्चला पहिला टप्पा घेतला, नंतर पाच एप्रिलला दुसरा टप्पा घेतला. आजची वीस तारीख आहे, वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. वीस एप्रिलला तिसरा टप्पा आपल्याला अध्ययन स्तर निश्चित करायचे. हा जो बघा, मी तुम्हाला आता अध्ययन स्तर निश्चिती करायची आहे, म्हणजे हे बघा, मी तुम्हाला जो हा जो परिशिष्ट चार आहे, परिशिष्ट चार इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवीसाठी आपल्याला भरायचं आहे, जो आडवा फॉर्म आहे, आणि परिशिष्ट दोन हे इयत्ता दुसरीसाठी भरायचे आहे. असा आता हा तिसरा टप्पा आहे वीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा. चला तर आपण याच्या ऑनलाईन नोंदणी कशी करतात ते या ठिकाणी पण पाहूया. जे स्विफ्ट चॅटवर ही जी स्विफ्ट चॅटची लिंक दिलेली आहे, ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. याला या ठिकाणी मी लिंकला टच करतो. याला या ठिकाणी तुम्ही क्रोम ब्राउझरला या ठिकाणी ओपन करा, ते आपल्याला स्विफ्ट चॅटवर घेऊन जाते. बघा, आणि मी सिलेक्ट रिस्पॉन्स या ठिकाणी मी क्लिक करतो. आता हे तुम्ही पाहिलं असेल तर हे भरलेलं दिसतं. बघा, हे दुसरं होतं पाच एप्रिलचं, आता आपल्याला वीस एप्रिलचं या ठिकाणी भरायचं आहे. मी काय करतो बघा, हा जो हा जो चार डबे दिसतात बघा तुम्हाला, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. परत याला होम मेन्यूवर जातो. या ठिकाणी या होम मेन्यूला मी या ठिकाणी क्लिक करतो. ऑप्शनला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स आहे, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता माझ्याकडे बघा पाचवा वर्ग आहे, म्हणून मी पाचवा वर्गात या ठिकाणी मी याला क्लिक करतो. बघा बघा असेसमेंट वन आपण सोडवलेलं आहे, असेसमेंट टू सोडवलेलं आहे. आता आपल्याला असेसमेंट थ्री सोडवायचं आहे. या असेसमेंट थ्री तुम्हाला दिसत असेल बघा, असेसमेंट थ्री आहे. इयत्ता दुसरी ते पाचवी पर्यंत आपल्याला तो भरायचा आहे. बघा, आजची वीस एप्रिल दोन हजार पंचवीस वीस तारीख आहे, हा तिसरा टप्पा आपल्याला भरायचा आहे. या ठिकाणी मी असेसमेंट थ्रीला या ठिकाणी मी क्लिक करतो, येस म्हणतो. या ठिकाणी या ठिकाणी मी क्लिक करतो. आता या ठिकाणी मी विद्यार्थी सिलेक्ट करतो. माझ्याकडे पाचवा वर्ग आहे म्हणून मी पाचवा वर्गाला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. हा जो पहिला विद्यार्थी या ठिकाणी मी तुम्हाला घेऊन दाखवतो. बघा, त्या दिवशी विद्यार्थी हजर होता का? तर येस. पहिलं बघा वाचन, त्याला फक्त क्रमांक टाकायचा आहे. तो पुढचा जो अध्ययन स्तर निश्चित क्रमांक असेल मी तुम्हाला दाखवला बघा, परत एकदा तुम्हाला दाखवतो बघा. हा वीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा मी भरलेला आहे. बघा, पुढचं पुढचं आपल्याला अध्ययन स्तर क्रमांक निश्चित करायचं आहे त्या त्या विद्यार्थ्याचं. आता आपण त्या साईटवर येऊया.
ॲरोला त्या ठिकाणी सिलेक्ट करा. नंतर बघा दुसरं या ठिकाणी, नंतर लेखनाला बघा आणि हा ॲरो दिसतो तुम्हाला, ॲरोला या ठिकाणी क्लिक करा. नंतर बघा संख्याज्ञान, हा तुम्हाला ॲरो दिसतो, ॲरोला या ठिकाणी क्लिक करा. नंतर बघा संख्येवरील क्रिया आणि हा तुम्हाला जो ॲरो दिसतो बघा, ॲरोला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी पहिला विद्यार्थी झाला बघा भरणं. आता दुसरा विद्यार्थी घ्यायचा असेल तर record record performance of another student या ठिकाणी क्लिक करा. सिलेक्ट रिस्पॉन्सला या ठिकाणी क्लिक करा. आता मी तुम्हाला पहिला विद्यार्थी करून दाखवलं बघा, असा दुसरा विद्यार्थी घ्या, तिसरा विद्यार्थी घ्या, चौथा विद्यार्थी घ्या, असं वर्ग आपल्याला घ्यायचे आहेत. म्हणजे वीस एप्रिलला वीस एप्रिल दोन हजार पंचवीसला आपल्याला तिसरा टप्पा अध्ययन स्तर निश्चिती क्रमांक, म्हणजे नुसतं आपल्याला अध्ययन स्तर क्रमांक पुढ पुढचे आपल्याला अध्ययन स्तर क्रमांक सिलेक्ट करावा लागतोय. त्या अगोदर आपल्याला चावडी वाचन देखील घ्यायचं आहे. चावडी वाचन घेतल्यानंतरच हे आपल्याला अध्ययन स्तर निश्चिती करायची आहेत आणि भरायचे आहेत. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.